नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी सेविका मुख्य परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता? महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता? तर या ठिकाणी पालघर हा आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दोन नंबरचा असा आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? मॅग्नीज. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा गांधीजीच्या भारतातील प्रारंभाचा आंदोलनाचा कालक्रम लावा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी हे योग्य होईल, चंपारण्य, अहमदाबाद, खेडा. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, शेवटचा मोगल सम्राट कोण होता? शेवटचा मोगल सम्राट हा बहादूर शाह जफर हा होता. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट या वर्षी करण्यात आली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा नाही? तर उस्मानाबाद या जिल्ह्याची जालना या जिल्ह्याला ज सीमा नाही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात मिरत या ठिकाणी झाली. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, गंगा नदीची पहिली वितरिका कोणती? गंगा नदीची पहिली वितरिका हुगळी असे आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय शेतकरी दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय शेतकरी दिवस हा तेवीस डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमध्ये एकूण किती कलमे आहेत? तर सदतीस कलमे आहेत. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कलमानुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात येते? तर कलम सतरानुसार करण्यात येते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार केव्हा अंमलात आला? तर वीस जानेवारी दोन हजार सहामध्ये अंमलात आला. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था कोणती? आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था नवजात अवस्था ही आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, वर्गामध्ये विद्यार्थ्यांचे परस्पर संबंध कसे आहेत हे तपासण्यासाठीचे सध्या प्रचलित असलेले साधन कोणते? तर समाज समिती असे साधन आहे, समाजमिती असे साधन आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी शालेय उपहार कार्यक्रम मद्रास येथे कधी सुरू झाला? तर एकोणीसशे पंचवीस साली सुरू झाला. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, राजीव गांधी किशोरवयीन मुलींच्या स सक्षमीकरणाकरता सबला योजना देशातील किती निवडक गावामध्ये कार्यान्वित करण्यात आली आहे? तर दोनशे पाच गावामध्ये कार्यान्वित करण्यात आली आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, देवेंद्रनाथ टागोर यांनी तत्वबोधिनी स सभेची स्थापना केव्हा केली? तर अठराशे एकोणचाळीसमध्ये केली. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, कुटाळ शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर टवाळी असा कुटाळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, द्विजराज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर गरुड असा द्विजराज या शब्दाचा समानार्थी शब्द होईल. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कलगी या शब्दाचा अर्थ असलेला पर्याय ओळखा. तर रत्न जडित तुरा असा होईल. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, आत्मजा, नंदिनी, सुता, दुहिता हे कोणत्या शब्दाच्या समानार्थी शब्द आहेत? तर मुलगी. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा केव्हा अंमलात आला? तर चौदा नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये अंमलात आला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब ही बालकाच्या सामाजिक जीवनाची सुरुवात होय. तर बालकाचे हसणे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पांडुरंग सदाशिव खानखोजे हे टिंबटिंब येथून बॉम्ब विद्या शिकून आले. तर जपान येथून बॉम्ब विद्या शिकून आले. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब यांनी एकोणीसशे तेवीस साली हिंदुत्व व हिंदू कोण या ग्रंथ लिहिला? तर या ठिकाणी स्वामी विवेकानंद दामोदर सावरकर यांनी स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी हा ग्रंथ लिहिला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, बालविवाह रोखण्यासाठी टिंबटिंबने प्रार्थना चळवळ सु-, चालू केली. तर राष्ट्रीय सामाजिक परिषद यांनी चालू केली. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सविनय कायदेभंग आंदोलनात टिंबटिंब हे चळवळीचे प्रतीक मानण्यात आले. तर गांधी टोपी हे या चळवळीचे प्रतीक मानण्यात आले. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव या काळात महाराष्ट्रात प्लेगची साथ आली होती, त्यावेळी टिंबटिंब हा व्हाईसरॉय होता. तर लॉर्ड एल्गिन दुसरा हा व्हाईसरॉय होता. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज यांचे उच्च शिक्षण कोठे झाले? तर राजकोट या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचे शिक्षण झाले. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था कायदा कोणत्या वर्षी सहमत करण्यात आला? स्थानिक स्वराज्य सम संस्था कायदा कोणत्या वर्षी सहमत करण्यात आला? तर यापैकी नाही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.